मी श्रीधर कुलकर्णी ॲडव्होकेट, बेळगाव बार असोसिएशनचा लाईफ मेंबर. मान्य द्वितीय वरिष्ठ न्यायालयाच्या बँकच्या सरफेसी ॲक्टप्रमाणे कब्जा आदेश झालेला होता. कोर्ट कमिशनर विशाल पाटील म्हणून ॲडव्होकेट अपॉइंटमेंट झालेला होता आणि त्याचबरोबर A P M C police स्टेशनला डायरेक्शन होतं की यांना पोलीस प्रोटेक्शन द्यावं एक्झिक्युशन करताना. जर काय तिथं काय अ, विपरीत घडला तर त्यांना पोलीस प्रोटेक्शन द्यावं ऑर्डर होता. कोर्टाने पोलीस स्टेशनला दिलेले इंटिमेशन लेटर पोलीस स्टेशनमध्ये घ्यायला तयार नाहीत. सी पी I येईपर्यंत थांबा, हे असं ऑफिशियल लेटर इन्व्हर्ट करून घ्या म्हटलं तर दुपारी साडेचार पासून अंदाजे थांबवले जातं, रात्री साडेनऊ झाले तरी घ्यायला तयार नाही. सी पी I साहेब, काल ते एक इन्सिडेंट झाला, त्या कारण कोणी आले नाही स्टेशनकडे. शेवटी रात्री रिक्वेस्ट केलं, ड्युटी बदलली, त्या माणसाला रिक्वेस्ट केलं, तो पण घ्यायला तयार नाही. उद्धट वर्तन. कोर्टमध्ये बसून जज वाटेल ते करतील, आम्ही काय मोकळं बसलोय काय? त्यांना चेंज करायला लावा, तुम्ही कशाला आला? वकिलांना मी प्रोटेक्शन देत नाही, बेलिफला देतो, तुम्ही ऑर्डर चेंज करून ह्या भाषेत चालू केलं सगळ्या गोष्टी. तू घेणार तर घे बाबा साहेब, नाही तर आम्हाला रिटर्न द्या, रिफ्यूज करा, आम्ही जातो म्हणून सांगितलं. तेवढ्यावर रागावला. शेवटी मी कमिशनर साहेबांना फोन लावला. त्यांनी म्हटले मला फॉरवर्ड करा व्हॉट्सअपवरती, मी सी पी आयला सांगतो आणि उद्या तुम्हाला पोलीस स्टेशन देतो. माझ्यासमोर तू कमिशनरला लावलास कसं म्हणजे तक्रार म्हणून माझ्यावरती हल्ला केला. त्या माणसाने युनिफॉर्म घातलेला नव्हता. जे युनिफॉर्म जे घातल्यावरती त्यांचा कुठला हुद्दा आहे, त्याचं बॅच वगैरे काय लावायचं असेल ते म्हणा, त्यांचं नेमप्लेट, पोलीस बेल्ट काही नाही. आणि त्याच्या कालची ती परिस्थिती बघितली की थोडंफार मद्यपान केलेलं याच्यामध्ये होतं आणि त्याचा आरोग्य जे बिहेवियर आहे ते टोटली सिव्हिलियन समोर वकिलांच्यावरती मारायला चालू केलं. माझं नाव सांगितलंच कसं कमिशनरला, या गोष्टीत एक क्वेश्चनमध्ये चालू केलं. साहेबांशी बोलतो म्हणून तो काय कुठे ना माझं ह्या भाषेत अशा स्वतःच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे पण त्याची किंमत नाही त्याला. ह्या भाषेमध्ये त्यांनी काल बोलला आणि बाहेर पडत असताना मला मारून आत गळा दाबला, आत घेऊन जाऊन खुर्चीवर वगैरे टाकला आणि मारलेत पाठीत वगैरे. माझा मोबाईल काढून घेतला, माझ्या मोबाईलमधला डाटा डिलीट केला त्याचा. नंतर कोर्ट कमिशन जे होते त्यांनी मला सोडवले त्याच्यातून. बाहेर आलं, जवळपास अर्धा तास मोबाईल ठेवून घेतला त्यांनी मला. माझ्याकडे संपर्क करायला काही नव्हता. तर विशाल पटेल त्यांच्याकडे कमिशनर साहेबाचा नंबर होता. मी साहेबांना बोलल्यानंतर त्यांनी सी पी आयला सांगितलं. त्यानंतर माझा फोन दिला त्यांनी. ते मला दुखणं भरपूर झालं, पाठीत मारलं, गळा वगैरे अजून झालं तरी दुखायला आहे मला. मी इमिडिएटली एम एल सी करून घेतलेला आहे. एम एल सी करत असताना तिथल्या लोकल पोलीसला पण फोन करतोय, त्या वकिलाचा एम एल सी करायला देऊ नकोस म्हणून. म्हणजे ह्याची दादागिरी ह्या ह्याच्यापर्यंत गेलेली आहे. साधा तो एस एच ओ बहुतेक हेड कॉन्स्टेबल असेल, पण तिची दादागिरी या लेवलवर चालली की वकिलांच्यावरती हिने दादागिरीची भाषा चालू केली. त्याच्यानंतर माझ्या सगळ्या मित्रमंडळ कळल्यानंतर रात्री सगळेजण जमले. त्यानंतर रात्री अडीच वाजता आम्ही कंप्लेंट लिहून दिलेलं आहे. अजूनपर्यंत त्यांनी एफ आय आर घेतलेली नाही. त्यांच्याकडे काय झालं तर लगेच इमिडिएटली एफ आय आर करून समोरच्या सामान्य नागरिकाला आत टाकतात. तिने सगळ्या प्रकारचे कायद्याचे उल्लंघन केले असतात, पण एका वकिलाने दिलेल्या कंप्लेंटवरती अजूनपर्यंत कारवाई झाली. पण आता साहेबांनी निवेदन दिल्यानंतर डिपार्टमेंटल एन्क्वायरी करतो, सस्पेन्शन करतो असं आश्वासन दिलेलं आहे. आणि पुढील एफ आय आर करायचं की नाही ते रिक्वेस्ट माझ्यावर सोडलेलं आहे. त्याच्यावर माणुसकीच्या दृष्टिकोन विचार करा त्याच्या बायका पोरांचा. पण काल त्यांनी जे मला मारायचा प्रयत्न केला, माझ्या बायको पोरांचा त्यांनी विचार केला नाही.
समोरच्यांच्या व्यक्तीच्या माणुसकीच्या बाबतीत त्यांना काही नाही, ह्यांच्या बाबतीत आलं की सगळे दयामाया सगळे येते ह्यांची, अशी परिस्थिती आहे इथं. तर A P M C police station Sungar म्हणून जे होतं त्या व्यक्तीने केलेलं आहे. आणि त्याच्या अगोदर अशोक म्हणून एक आरळीकट्टे म्हणून एक होता, त्या माणसाने पण हे घ्यायला रेफ्यूज केलेलं आहे. कोर्टात कोर्टमध्ये बसून वाटेल ते करता होतो आम्ही, का त्यांचं ऐकत बसावं का, ही भाषा बोलतात त्याने. त्यामुळे हे सगळ्या झाल्याकारणाने मी निवेदन दिलेलं आहे. साहेबांनी पण आश्वासन दिले की कारवाई करतो म्हणून. ते व्यस्त झालेलं आहे. आणि एफ आय आर व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. कळवलं आहे त्यांना, बघू काय करतात.
फक्त एफ आय आर व्हायची एवढीच इच्छा आहे का आणि पुढे कारवाई?
एफ आय आर घेऊन त्याच्यावर कायदे कानूनी कारवाई व्हायला पाहिजे एक, आणि डिपार्टमेंटल जे ते व्हायला- कायदेशीर म्हणून ते शिक्षा व्हायला पाहिजे त्याला. जे सामान्य माणसाला ह्यांनी जे करतात आणि उलट त्यांनी तुम्हाला वेगवेगळ्या केसेसमध्ये घालून तुला रुबून काढतो याच्यात, तुला मारतो म्हणून घेऊन जाऊन काठी गिरायला भोसडीला संपवतो, ही भाषा बोलले तिने. याचा मर्डरच करून टाकतोय तर आम आम्हाला ड्युटी शिकवतोय का, मला नोकरी शिकवणार का तू म्हणून म्हणलं. मी नोकरी शिकवे ना बाबा, तू नोकरी फक्त कर, माझा ऑफिशियल कॉपी घे म्हणून सांगायला त्याला. त्या ह्याच्यावरती तो मारायला उठला. ते ही जी त्यांची खाकी वर्दीतली दादागिरी जी आहे, वकिलांच्यावरती एवढं झालं तर सामान्य माणसावरती किती किती करत असतील, हा मोठा प्रश्न आहे. Thank you. Shridhar Kulkarni advocate.